नमस्कार मंडळी, तर Akshata Kitchen marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे Dhemsyachi bhaji. अगदी यूनीक स्टाईलमध्ये आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला ढेमशाची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला असे वरून दोन काप करायचे आहे. तर मी इथे राहिलेल्या ढेमशाची साल काढून घेणार आहे व अशाच प्रकारे वरून याला काप करून देणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाला फिल करायचे. तुम्ही बघू शकता असे दोन काप केलेले आहे आणि यामध्ये मसाला फिल करायचे. तर मसाला आपल्याला इथे लागणार आहे जिरा पावडर, sofh powder, हळद, लाल तिखट, मीठ, जिरा पावडर, थोडी Kasturi methi आणि ह्या सर्व मसाल्यांना छान प्रकारे मिक्स करून द्यायचे. ह्या सर्व मसाल्यांच्या ingredients ची लिस्ट मी खाली बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, तर एकदा जाऊन नक्की चेक कराल. त्यानंतर मसाला मिक्स केल्यानंतर आपल्याला ढेमशामध्ये याला फिल करायचे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही जे आपण कट मारलेले आहे त्यामध्ये आपल्याला हा मसाला छान प्रकारे फिल करायचे. तर अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व ढेमशांमध्ये मी हा राहिलेला मसाला फिल करून देणार आहे. तर अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व ढेमशांमध्ये मी इथे मसाला फिल केलेला आहे आणि आपले ढेमसे इथे तयार आहेत. त्यानंतर आपल्याला कढाईमध्ये घालायचं आहे तेल व छान प्रकारे या चारही ढेमशाला या तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. थोडी वेळ एका साईडने झाल्यानंतर आपल्याला ह्या ढेमशाला थोडंसं पलटून घ्यायचं आहे व दुसरीही बाजूला थोडी वेळ होऊ द्यायचं आहे. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे व जे लागलेले साहित्य आहे ते अगदी तुम्हाला तुमच्या किचनमध्ये मिळून जातील आणि जे टेस्ट आहे ह्या भाजीची खूप छान अशी ही भाजी बनते. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता मी इथे सर्व ढेमसे पलटून घेतलेले आहेत. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचे व थोडी वेळ वाफेवरती होऊ द्यायचं आहे. त्यानंतर थोड्या वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता आपले जे ढेमसे आहेत ते छान प्रकारे दोन्ही साईडला छान प्रकारे झालेले आहेत. त्यानंतर मी याला एका डिशमध्ये काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये पुन्हा असं थोडं तेल घालते आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं जिरं, थोडा असा दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपान. त्यानंतर बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा व छान प्रकारे याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. कांदा छान प्रकारे तेलामध्ये झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे फ्रेश आलं आणि लसूणची पेस्ट व आलं आणि लसूणच्या पेस्टलासुद्धा छान प्रकारे तेलामध्ये होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे बारीक काप करून घेतलेलं टमाटर व टमाटरला देखील तेलामध्ये थोडं परतवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत काही सुके मसाले, हळद, लाल तिखट आणि थोडंसं धना पावडर. त्यानंतर थोडी अशी Kasturi methi व चवीनुसार मीठ.
त्यानंतर या सर्व मसाल्यांना छान प्रकारे परतवून घ्यायचे आणि त्यामध्ये घालायचं आहे थोडं असं अर्धा कप पाणी व छान प्रकारे या सर्व मसाल्यांना अगदी मध्यम आचेवरती थोडी वेळ होऊ द्यायचे. थोडी वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता आपला जो मसाला आहे, जी ग्रेव्ही आहे त्याला छान प्रकारे तेल सुटलं आहे आणि त्यानंतर मी यात घालते थोडं असं दोन चम्मच दही. तर अगदीच आंबट दही मी इथे नाही वापरलं आहे, अगदी थोडं असं फ्रेश मलाई दही इथे वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये घातलं आहे मी पुन्हा असं थोडं पाणी आणि उकळीला आल्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण मसाला स्टफिंगचे ढेमसे इथे तयार केलेले आहे ते यामध्ये घालायचे व झाकण ठेवून द्यायचे व थोडी वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता आपली Dhemsyachi bhaji अगदी छान प्रकारे इथे बनून तयार आहे. वाव, किती छान आणि मस्त ही भाजी दिसते. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे जे ढेमसे आहेत ते छान प्रकारे ग्रेव्हीमध्ये अगदी चारही बाजूला मसाला स्टफ झालेला आहे व आतमधलं जे स्टफिंग आहे ते सुद्धा छान प्रकारे सर्व ढेमशाला लागलेला आहे. याची जी टेस्ट आहे ती एकदम अशी भारी लागते. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. वरून घालायचे आपल्याला बारीक कापून घेतलेलं कोथिंबीर व अगदी झटपट आणि यूनीक स्टाईल Dhemsyachi bhaji आपली इथे बनून तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली एकदा कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching.